एक ज्योतिष होता आणि त्या ज्योतिषानं गणित पाहिलं. दुसऱ्या दिवशी गंगा स्नानाचा दिवस होता आणि त्याच्या ज्योतिषात असं लिहिलं होतं की उद्या जो गंगा स्नान करेल तो गाढव होईल. तसं गणित जुळून येत होतं. हा रात्रभर विचार करत होता, गंगा स्नानाला जाऊ की नको, आणि आंघोळ केली तर काय होणार आहे? गाढव होणार आहे. आता करायचं काय? पण याच्या डोक्यात पुन्हा आलं, जाऊन तर बघूया, बाकीचे लोक गाढव होत आहेत का ते बघू, नंतर आपण आंघोळ करू. महा नदीवर येऊन थांबला. बऱ्याच लोकांनी आंघोळी केल्या. दुपारचे 1-2 वाजले, सकाळी 4 वाजल्यापासून आंघोळी, एकही गाढव झाला नाही. याची खात्री पटली, आपलं गणित ज्योतिषाचं चुकलंय, कोणी गाढव होत नाही, आपण आंघोळ करायला काही हरकत नाही. हा जसा नदीत उतरला तसा गाढव झाला. यानं देवाला विचारलं, देवा गणित बरोबर होतं, मग सकाळपासून आंघोळ करणारी गाढवं का झाली, ते मीच का झालो? ते म्हणले, तू माहीत असून आगाऊपणा केला म्हणून तू गाढव झाला. त्यांना मी का माफ केलं? कारण त्यांना बिचाऱ्यांना माहीत नव्हतं. म्हणून सांगतो, ज्यांना अध्यात्म कळतोय तरी सुद्धा जर आम्ही गाढवपणा करत असू तर देव आम्हाला पुढल्या जन्मी गाढव केल्याशिवाय राहणार नाही. म्हणून मी ज्यांना माहीत नाही, ज्यांना भगवद्गीता माहीत नाही, ज्यांना ज्ञानेश्वरी माहीत नाही, ज्यांना अध्यात्मातला फार अभ्यास नाही, त्यांच्याबद्दल माझा काहीच राग नाही. पण ज्यांना सगळं कळतंय तरी सुद्धा वळत नाही, त्यांच्यावर माझा राग आहे. आपलेपणातून राग आहे, कुटुंबातले म्हणून राग आहे. म्हणून पहिल्यांदा जबाबदारी ज्यांना कळतंय त्यांची मोठी आहे, नाही तर गाढव व्हावं लागतं. देव त्यांना सोडतो, ज्याला येत नाही, जो शाळेत गेला नाही त्याला लसावी मसावी नाही आलं तर it's okay आहे. पण जे ग्रॅज्युएट झालंय आणि तरी सुद्धा 25चा वर्ग काढता येत नाही, त्याला हाणल्याशिवाय, ते हाणलंच पाहिजे ना. जे शाळेतच गेलं नाही त्याला दोनाचा वर्ग नाही आला तरी चालेल, पण जे ग्रॅज्युएट झाले ते जर म्हणत असेल मला 25चा वर्ग येत नाही, गार पाण्यात आंघोळ करून हाणायचा, गार पाण्यात बुडून हाणायचा बर्फाच्या पाण्यात, कारण तू एवढं सगळं वाया घालवलंस. म्हणून जबाबदारी खरी कोणाची आहे? ज्यांना ते कळतंय, ज्यांचा त्याच्यातला अभ्यास आहे, त्यांनी अधिक जबाबदारीनं वागलं पाहिजे. आणि नाहीतर मग काय, आपण नेहमी आम्ही मुद्दा वारंवार सांगतो की श्री श्री 108 असा झाला ताठ, पूर्ण परमार्थाची वाट, मोकार पाठा, भरपूर ताठा.
पाठा झालाय लोकांचा, पण ताठा जात नाही. आणि त्याच्यामुळे त्यांचाही घाटा आणि त्यांच्याबरोबर आपलाही निघतो काठा. त्यामुळे मी म्हणतो येड्याच्या नादी लागा, पण असल्या ताठा असणाऱ्यांच्या नादी लागू अजिबात नादी लागू नका. भलत्याच्या नादी लागलं की घोटाळे होतात. त्याच्याबद्दल अनेक वेळा काही गोष्टी दृष्टांत सांगत असतो. गाढवाचं आणि वाघाचं भांडण झालं. गाढव दिवसा डावळ्या म्हणत होतं आता चंद्र आहे. आता गाढवच ते ते काय म्हणत होतं, दिवसा चंद्र आहे. वाघ म्हणत होता येड्या एका बुक्कीत तो दात पाडी, दिवसा सूर्य असतो. पण गाढव कसला ऐकतोय? गाढव म्हणला नाही नाही, दिवसा चंद्रच असतो. दोघांचं भांडण गेलं सिंहाकडे. वाघानं सांगितलं, महाराज दिवसा काय असतो? सिंह म्हटला सूर्य. हा गाढव म्हणतो म्हणे की दिवसा चंद्र असतो. सिंह महाराज म्हणाले तुझं बरोबर आहे. कुणाचं? वाघाचं. आणि असं म्हणल्याबरोबर पुढं आले आणि वाघाच्या सणसणीत कानाखाली वाजवली. कोणी? सिंहाने. सिंह म्हणाले, वाघ म्हणाला दिवसा सूर्य असतो की नाही? सिंह म्हटले बरोबर. मग माझं उत्तर बरोबर आहे की नाही? म्हटले बरोबर. म्हटले मग माझ्याच कानाखाली. ते म्हटले तुला उत्तर चुकलं म्हणून कानाखाली नाही, तू बावळाटाच्या नादी लागला म्हणून तुझ्या कानाखाली. कशामुळं? गाढवाच्या नादी लागला म्हणून कानाखाली. म्हणून जर गाढवांच्या नादी लागत बसलो आपण तर मग त्यांच्या कानाखाली बसायच्या आधी आपल्या बसते. म्हणून अध्यात्म टिकवायचं असेल तर ऐसियाचा पदर धरा, ऐसियाचा पदर धरा. आणि म्हणून आज आपण अभंग जो निवडलाय कुणाचा आहे? हा, खात्री करून घ्या, नाही तर कोपऱ्यात बसणार एखादा म्हणायचा माझा आहे. असतात काही खोडशाला, अर्थात इकडे ते नसतीलच. काय आमचे काही अनुभव चुकीचे पण ते आमच्या भागात बनलेत, इकडे नाही. असो, तेव्हा आज आपण जो अभंग घेतलाय तो ज्यानं या संप्रदायाचा ज्ञानदेवे रचिला पाया उभारिले. हल्ली आपल्याला तुकोबा ज्ञानोबा काही फार पडलेलं नसतं. पु ल देशपांडे असं म्हणायचे, ते म्हटले मी एका शाळेत गेलो आणि पोरांना विचारलं वर्गातल्या, का रे पोरांनो तुम्हाला तुकोबा आणि ज्ञानोबाबद्दल काय माहिती आहे? कोणी बोले ना. मग मोठ्या मुश्किलीने एक गबाळा उभा राहिला. म्हणले बाळा तुला तुकोबा आणि ज्ञानोबांबद्दल काय माहिती आहे? तो म्हटला सर ज्ञानोबा आम्हाला 10 मार्काला आहेत आणि तुकोबा 5 मार्काला आहेत.
ह्याच्या पलीकडे काही माहितीच नाही आम्हाला. हल्ली आपलं फार अवघड झालं. ते म्हटले, शिक्षकांनी वर्गात प्रश्न विचारला, इन्स्पेक्शनचे अधिकारी आले म्हटले आणि म्हटले, का रे मला उत्तर द्या, म्हटले रावणाला कोणी मारलं? सगळी पोरं एकमेकाकडे बघायला लागली, कोणी मारलं, कोणी मारलं? शिक्षक प्रत्येकाच्या जवळ गेला, इन्स्पेक्शनवाला. पहिल्याला विचारलं, रावणाला कोणी मारलं खरं सांग. तो म्हटला, सर आई शपथ सांगतो, मी काल आलोच नव्हतो शाळेत. शपथ घेऊन सांगतो सर, मी खरंच नव्हतो आलो काल. दुसऱ्याला विचारलं, म्हटले का रे तुला माहिती रावणाला कोणी मारलं? तो म्हटलं, सर आमच्या वर्गातला शंकरा जास्त आगाऊ आहे, त्यानं मारलं असण्याची शक्यता आहे, मी तशातला नाही. एक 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 करत हा म्हणतो मी नव्हतो, तो म्हणतो मी नव्हतो. शेवटी शिक्षकाकडे गेले, म्हणले सर काय तुमच्या वर्गातले पोरं आहेत, रावणाला कोणी मारलं ते माहीत नाही. तो म्हणला, सर मी सांगितलं असतं पण या वर्गातला क्लास टीचर मी नाही, त्यामुळे हा सिलेबस मलाही माहीत नाही. इन्स्पेक्शनवाले संतापले, मुख्याध्यापकाकडे गेले आणि म्हटले, काय सर तुमच्या मुलांना माहीत नाही रावणाला कोणी मारलं, तुमच्या शिक्षकाला माहीत नाही कोणी मारलं, काय काय म्हणजे शाळा चालवता कसे तुम्ही? तो म्हटला, सर खरं सांगू का, आमच्या वर्गात आमच्या शाळेत रावणाला मी ॲडमिशनच दिलेलं नाही, त्याच्यामुळे त्याला मारण्याचा प्रश्नच उरत नाही. असला सगळा बावळटांचा बाजार जर असेल तर काय अपेक्षा करायची? आणि त्याच्यामुळे आज आपण जो अभंग निवडला आहे तो महाज्ञानी.